पितांबर नेसलाय, त्याच्यावर शेला घातलाय, साधी पगडी होती डोक्याला ती काढलीये, सोन्या चांदीचा हिरे जडिताचा मुकुट परिधान केलाय, इकडे चार पाच अंगठ्या घातल्या आहेत, तिकडे चार पाच अंगठ्या घातल्या आहेत, मस्त बाजूबंद घातले आहेत, गळ्यामध्ये भरपूर कंठ्या घातल्या आहेत आणि तुळशीची माळ त्याच्यावर चढवली आणि भगवंत तयार झालेत. छान अत्तर वित्तर लावण्याच्या तयारीत असतानाच रुक्मिणीबाईंनी पाहिलं. कुठे आज, कुठे आज, कुठे म्हटल्यावर तिथेच अत्तराची बाटली पण तिथेच राहिली आणि भगवंतही तसेच. कुठे म्हणजे अगं भक्ताला भेटायला चाललोय. भक्ताला भेटायला आणि एवढं तयार हो? अगं अगं एवढी तयारी करणं ही भूमिकेची गरज आहे म्हणून तयारी करतोय. तेव्हा भगवंतानी भूमिकेची गरज म्हणून पेहराव केला होता. बरं, माझं वाक्य इथे संपलं. तशी तयारी बियारी करून आणि रुक्मिणी मातेला शंका आली, एवढी तयारी करते ती म्हणते भगवान मला मला शंका येते. अगं शंकेचं काही कारण नाही बाई, अगं खरोखर भक्त आहे, खरोखर माझा खूप गरीब भक्त आहे, पण त्याला ह्या भूमिकेची गरज आहे म्हणून मी चाललोय. तुला शंका येते ना, असं कर तू पण चल, मी येणारच. असं कसं मी येणारच असं म्हटल्यावरती मग भगवंताने सांगितलं असं नाही यायचं, मी कसा तशी तू असेल नसतील तेवढे सगळे दागिने घालायचे. ती परवा पैठणी मिळाली ना ती नेसायची. बायकांना काय काही कारण चालतं, चला भगवंतांबरोबर निघायचंय ना बस. रुक्मिणी मातेने चट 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 तयारी केली, पैठणी नेसली, सगळे दागिने घातले, लक्ष्मीचं रूप, लक्ष्मी नारायणाचा जोडा असा बाहेर पडला. कशासाठी? तर भक्ताला भेटण्यासाठी. आणि मग भगवंताने काय करावं, रुक्मिणी माता सोबत निघणार म्हटल्यावर भगवंताने रथ बाहेर काढला.